आज माझं एक येणार होतं पार्सल, त्याची मी आज आतुरतेने वाट बघत होते. तर बघूयात आजच्या पार्सलमध्ये काय येणार होतं. हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर सकाळी उठून लवकर आवरून घेतला आणि मी स्वयंपाकाकडे गेले. चहा वगैरे आवरून घेतला, मस्त भेंडीची भाजी बनवली. रात्रीचा भात होता म्हणून त्याला भाताला पण परतून घेतला आणि भाजी काय बनवावी या विचारामध्ये म्हणलं आणखीन एक भाजी बनवू, तर वालाची शेंग. मग तेलामध्ये फोडणी दिली आणि मस्त वालाची शेंग बनवून घेतली. काल पुरणपोळ्या केल्या होत्या, त्याचं पुरण उरलं होतं म्हणून छान अशा पोळ्या करून घेतल्या दोन आणि चपात्या पण बनवल्या आणि नवरोबासाठी भाकरी पण बनवली. तर दुपारून काय झालं ना की आज माझं पार्सल येणार होतं. मी आज सकाळपासून वाट बघत होते माझ्या पार्सलची आणि फायनली ते आलं. मी पार्सल घेतलं आणि असं झालं होतं की मी ते कधी उघडू आणि कधी नाही. मग मी ते पार्सल ओपन करायला घेतलं. खूप व्यवस्थित आणि छान अशा पद्धतीने पॅक केलेलं होतं. तर पार्सलमध्ये आज आलं होतं हेअर रिमूव्हल. मी ऑनलाईन मागवलं होतं मीशोवरून. तर मी याच्या आधी खूप वस्तू अशा मागवलेल्या आहेत मीशोवरून आणि त्या मला खूप चांगल्या आलेल्या पण आहेत. तर हे खूप छान असं आलं होतं. चार्जिंग पण आलं होतं, त्याला चार्जिंगसाठी केबल आलेलं होतं आणि ब्रश पण आला होता हेअर्स रिमूव्ह करण्यासाठी. ते ओपन कसं करायचे सगळी इन्फॉर्मेशन त्याच्यावर दिलेली होती. तर मला हे प्रोडक्ट खूप आवडलं आणि भेटू उद्या. So bye.